नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे टोमॅटोच्या भावाबद्दलचा. तर मंडळी, तुम्ही बघत असाल का पूर्ण भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये जे महत्त्वाचे राज्य आहेत जसे आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर टोमॅटोचं उत्पादन घेतलं जातं. आणि भारतामध्ये अनेक ठिकाणी हवामानाचे बदल, अतिवृष्टी, पूर यामुळे टोमॅटो पिकाचं मोठ्या प्रमाणावर म्हणजे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे येत्या 2-3 महिन्यामध्ये टोमॅटोचे भाव हे मोठ्या प्रमाणावर वाढणार आहेत. अनेक राज्यामधील ज्या मंड्या आहेत किंवा बाजार समित्या आहेत त्यामध्ये टोमॅटोची आवक घटलेली आहे आणि त्यामुळे गेल्या 2-3 दिवसापासून टोमॅटोच्या भावामध्ये वाढ होत आहे. 100 रुपये क्रेटनुसार विकला जाणारा टोमॅटो आता 400 ते 500 रुपये क्रेट यानुसार विकला जात आहे. सध्या जर संपूर्ण भारतातील चित्र जर बघितलं तर हे शेतकऱ्यांसाठी अतिशय वाईट असं आहे. पुरामुळे, पावसामुळे अतिशय शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अनेक पिकांचं नुकसान झालं असून अनेक म्हणजे भाजीपाला जरी असतील किंवा कुठलेही पिकं असतील तर त्या पिकांना म्हणजे शेतीमालाला बाजारभाव मिळत नाही आहे. कांद्याचं नुकसान तर अतिशय मोठ्या प्रमाणावर आहेत. आजही कांद्याचे भाव 500 रुपयापासून तर ते साधारणतः 1500 रुपयापर्यंतच आहे. यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही अशी सध्याची परिस्थिती आहे. आणि त्यामध्येच गेल्या काही दिवसांपासून टोमॅटोचे भावसुद्धा अतिशय घसरलेले होते आणि टोमॅटोचं नुकसान झाल्यामुळं जे बाजारभाव जे आहेत टोमॅटोचे अचानक वाढलेले आहेत. साधारणतः 2-3 महिन्यापर्यंत टोमॅटोचे भाव हे तेजीमध्ये राहणार आहेत. आता टोमॅटोचे भाव वाढण्याची जी काही कारणं आहेत, महाराष्ट्रातील परिस्थिती काय आहे किंवा भारतातील इतर राज्यामधली काय परिस्थिती आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे हवामान आणि त्याची अनिश्चितता. म्हणजे अनेक ठिकाणी अतिवृष्टीमुळे पूर आलेला आहे, टोमॅटोचं पिकाचं नुकसान झालेलं आहे, टोमॅटोच्या पिकाची जी मुळं आहेत ती सडलेली आहेत, टोमॅटोचे फळं आहेत त्यावरती कीड रोगीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. ज्या ठिकाणी अतिशय पाऊस झालेला आहे किंवा पुराचं वातावरण आहे किंवा टोमॅटोच्या सऱ्यांमध्ये पाणी साठलेलं आहे त्या ठिकाणी टोमॅटोचं जी फळ गळती झालेली आहे आणि टोमॅटो सडण्याची प्रक्रिया होत आहे. टोमॅटोचे मूळकूज वाढलेले असून जे कीड रोगांचा सुद्धा प्रादुर्भाव वाढलेला आहे. तर काही ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की त्या ठिकाणी पाऊस नाही, त्या ठिकाणी उष्णतेमुळे टोमॅटोचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे उत्पादनात घट झालेली आहे. आता टोमॅटोचं उत्पादन हे कुठल्या राज्यांमध्ये घेतलं जातं तर सर्वाधिक उत्पादन हे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये प्रामुख्याने घेतलं जातं. आणि या राज्यामध्ये टोमॅटोचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं त्याचा जो परिणाम आहे तो संपूर्ण भारतभर म्हणजे निर्यात असेल किंवा भारतातलं जे अंतर्गत मार्केट आहे त्या व्यवस्थेवर सुद्धा होत असतो, म्हणजे बाजारभावावर होत असतो. हवामानातील जे बदल झालेले आहे त्यामध्ये अतिवृष्टीमुळे काही ठिकाणी नुकसान झालं तर ज्या ठिकाणी पाऊस नाही त्या ठिकाणी उष्णतेने नुकसान झालेलं आहे, त्यामुळे उत्पादनात घट वाढलेली आहे.
आता टोमॅटो पीक हे अतिशय महत्त्वाचं पीक आहे, कारण वर्षभर या टोमॅटोला मागणी असते. म्हणजे हॉटेल असतील, रेस्टॉरंट असतील किंवा घरगुती वापर असेल किंवा ज्या प्रोसेसिंग युनिट असतील म्हणजे टोमॅटो केचप वगैरे बनवणाऱ्या मोठमोठ्या कंपन्या असतील त्यांनासुद्धा मोठ्या प्रमाणावर टोमॅटो लागतो. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळं शेतामधून टोमॅटोचं पीक काढायला रस्ते नाही आहेत, त्यामुळे हा जो टोमॅटो आहे मार्केटपर्यंत पोहोचत नाही आहे. आणि बाजाराचा नियम आहे का ज्याचा पुरवठा कमी होतो त्याची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढत असते आणि तसंच काहीसं टोमॅटोच्या बाबतीत झालेलं आहे. आता टोमॅटोचं नुकसान होण्याची कारणं कशी आहेत की कारण टोमॅटोचे साठवण करता येत नाही आणि जर वाहतूक व्यवस्था नसेल किंवा शेतातून माल काढता येत नसेल त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. आपण राज्यवाईज टोमॅटो पिकाचं जे नुकसान झालेलं आहे त्याची जर टक्केवारी बघितली, आंध्र प्रदेशमध्ये 30 ते 35% टोमॅटोचं नुकसान झालेलं आहे. कर्नाटकमध्ये 20 ते 25% नुकसान झालेलं आहे. कर्नाटकमधील बंगलोर, कोलार हे टोमॅटोचं हब मानलं जातं, त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे आणि पुरामुळे टोमॅटोचं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा टोमॅटो पिकाचं 20 ते 25% नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये नाशिक, पुणे, सातारा, सोलापूर या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे बिहार, मध्य प्रदेश, दिल्ली, उत्तर प्रदेश या ठिकाणी सुद्धा हवामान अनुकूल नसल्यामुळे टोमॅटो पिकाचं नुकसान झालेलं आहे. छत्तीसगडमध्ये सुद्धा उत्पादन कमी असेल परंतु तेथेही नुकसान झालेलं आहे. त्यामुळे येत्या 2-3 महिन्यापर्यंत टोमॅटो पिकाला चांगला भाव मिळणार आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे टोमॅटो वाचले असतील, ज्या शेतकऱ्यांचे टोमॅटो शेतामध्ये उभे आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांच्या टोमॅटो पिकाचं नुकसान हे कमी प्रमाणात झालेलं आहे, अशा शेतकऱ्यांना टोमॅटो उत्पादनातून चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना टोमॅटो पिकाचा फायदा मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता आहे, कारण टोमॅटोची मागणी वाढल्यामुळे इतर राज्यातील शेतकरी आता महाराष्ट्रामध्ये म्हणजे नाशिक जिल्ह्यातसुद्धा येऊन टोमॅटोची खरेदी करत आहेत. त्यामुळे टोमॅटोचे भाव अचानक आपल्याला वाढलेले दिसत आहेत. गेल्या 8 दिवसापासून सतत अतिवृष्टी किंवा सतत पूर किंवा सतत पाऊस यामुळे पिकाचं नुकसान होत असल्यामुळं टोमॅटोचं जे भाव आहे ते काही दिवस म्हणजे 2-4 आठवडे मोठ्या प्रमाणावर वाढतील असा अंदाज आहे. सध्या तरी 100 रुपये किलोपर्यंत टोमॅटोची विक्री होताना दिसत आहे. टोमॅटोचे भाव वाढल्यामुळं त्याचा परिणाम इतर भाज्यावर सुद्धा होणार आहे. कारले, गिलके, भोपळे इतर जे आहेत त्याचासुद्धा रेट वाढण्याची शक्यता आहे, कारण टोमॅटो वाढीचा परिणाम हा घरगुती बजेटवर सुद्धा पडणार आहे. सध्या महाराष्ट्राचं चित्र जर बघितलं तर सगळीकडे पाऊस मोठ्या प्रमाणावर होत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या सर्वच पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान आहे. कांद्याची तर परिस्थिती अतिशय वाईट आहे. इतर भाजीपाल्याचे दरसुद्धा समाधानकारक नाही आहेत. त्यामुळं शेतकऱ्याची सगळ्या बाजूने कोंडी झालेली आहे. सर्वच पीक म्हणजे द्राक्ष बागायतदार असो, डाळिंब पीक असो, कोणतंही पीक असेल तर त्यामध्ये शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा फायदा होताना दिसत नाही. तीच गोष्ट सोयाबीनची असेल, मक्याची असेल, अशा या सगळ्या बाजूने कोंडीत सापडलेल्या शेतकऱ्याला शासनाने मदत करण्याची गरज आहे.
त्यातल्या त्यात ज्या शेतकऱ्यांचे थोडेफार पिके वाचले असतील किंवा जे शेतकरी टोमॅटो उत्पादक आहेत त्या शेतकऱ्यांना मात्र ह्या भाववाढीचा नक्की फायदा होणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.